डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात 20 कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क 9623256722. संगमनेर तालुक्यातील पिंपरणे येथे कैलासवासी गंगा भागीरथी लक्ष्मीबाई चिमण ठोंबरे यांचा प्रथम पुण्यस्मरण तर चिमणराव ठोंबरे यांचा 21वा पुण्यस्मरण कार्यक्रम पार पडलाय. या पुण्यस्मरणानिमित्तानं समाज प्रबोधनकार हरिभक्तपरायण अनिताताई जाधव यांचं हरिकीर्तन झालं. आई म्हणजे मुलांसाठी सतत कष्ट उपसणारी, त्यांची काळजी घेणारी आणि त्यांच्या सुखासाठी झटणारी असते. ती स्वतःच्या गरजा बाजूला ठेवून मुलांच्या गरजा पूर्ण करते. आई वडील आपल्या मुलांसाठी स्वतःचं सुख, आराम यांचा त्याग करतात, मुलांना योग्य मार्गदर्शन करतात आणि चांगले संस्कार देतात. मुलांवर निस्वार्थ प्रेम करणाऱ्या आईवडिलांचे उपकार कधीही न फिटणारे असतात. त्यासाठी जिवंतपणीच आईवडिलांची सेवा करा, असंही हरिभक्तपरायण अनिताताई जाधव यांनी म्हटलंय.
आई आई करीते आई सुखाचा सागर, तिच्या कर्तृत्वाचा वृक्ष बहरला डेरेदार, तिच्या कर्तृत्वाचा वृक्ष बहरला डेरेदार. महिलाबाई म्हणतात, महिला म्हणतात, एकदा का माहेरातली माई गेली ना, आपली आई गेल्यानंतर आई आई करीते आई कोणीच होईना, आई आई करीते आई कोणीच होईना, माझ्या आईची सर शेजे नारी लाईना, शेजे नारी लाईना. महिला मंडळ, आपली आई गेल्यानंतर आपल्या आईची सर जीवनामध्ये कुठल्याच बाईला येत नाही. महिला मंडळ, तिचं नाव म्हणजे खऱ्या अर्थानं माय आहे. आपली आई गेल्यानंतर महिला मंडळ पहिला महिना येतो, पहिला महिना, बरोबर आहे. 13वा झाला, 14वा झाला, 13वा झाला का त्या मुलीला माहेरामध्ये थांबता येत नाही, पाहुण्या रावण्यांना थांबता येत नाही, सगळ्यांना खऱ्या अर्थानं त्यांच्या त्यांच्या सासरी जावं लागतं, मुली सासरी जातात. त्या आईचा किंवा त्या बापाचा पहिला महिना येतो. पहिल्या महिन्याला ज्या वेळेला त्या मुलीला आमंत्रण दिलं जातं, ताई आईचा पहिला महिना आलाय हो, पहिल्या महिन्यासाठी जावई लेक, खऱ्या अर्थानं सगळेजण पहिल्या महिन्यासाठी जेवण करायला येतात. ज्या वेळेला लेक माहेरामध्ये येते आणि लेक माहेरामध्ये आल्यानंतर दारामध्ये वाट पाहणारी माय दिसत नाही, झाडाखाली बसणारी माय दिसत नाही, घरासमोर माझी लेक येणार म्हणून आशेचे डोळे लावून बसणारी ज्या वेळेला त्या मुलीची माय खऱ्या अर्थानं तिला दिसत नाही त्यावेळेला गेल्या गेल्या हातातली पर्स टाकते, पिशवी टाकते आणि उभ्या घाई ती मुलगी ज्या वेळेला तिची आई दिसत नाही त्यावेळेला कशी रडते हो? मोठ्यानं आंबाला पडते, कुठे गेली माझी आई?
या कार्यक्रमासाठी माजी नगराध्यक्षा दुर्गाताई तांबे, राष्ट्रवादीचे नेते रावसाहेब पाटील म्हस्के, राजहंस दूध संघाचे चेअरमन रणजितसिंह देशमुख, राजहंस संघाचे संचालक रवी रोहम, रामदास पाटील वाघ, कारखान्याचे संचालक सतीश वरपे, मिनीनाथ वरपे, सीताराम वरपे, सुरेश थोरात, बंडू वरपे, लहानभाऊ वरपे, इंद्रभान चौधरी, मच्छिंद्र शिंदे, दादासाहेब देशमुख, संतोष रोहम, सुधाकर रोहम, काका गायकवाड, शिवराम वाघचौरे, बाबासाहेब पंढरीनाथ तांबे, दयानंद काशीद, भास्कर बागुल, नानासाहेब दिघे, पंढरीनाथ तांबे, ज्ञानदेव जुंद्रे आदींसह पिंपरणे, कणोली, कोळवाडेचे ग्रामस्थ तसेच संगमनेर तालुक्यातील विविध क्षेत्रातील मान्यवर, पिंपरणेचे सरपंच, उपसरपंच, सर्व सदस्य, सर्व संस्थांचे पदाधिकारी आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येनं हजर होते.
चिमणदादांचं जर जीवन आठवलं तर तो काळ ते पाहिलं तर मला आठवत आहे, पहाट झाली पहाट, त्यावेळेला त्या पहाटच्या वेळेला मोटावर जर गाणं कोणतं चालत असेल, मोटावर मोठा हाताना त्या आमच्या चिमणदादांचं पहाटे मी तो आवाज ऐकायचो. आणि पहाटे दादांचा आवाज या मोठा हाताना येत होता आणि तो आवाज अजूनही माझ्या कानात घुमतोय. तर दादा ते कष्ट ते असलेले पैकी ते त्याही रीतीनं त्यांनी केलेलं काम आणि त्यांना साथ दिलेली धर्मपत्नी आमच्या लक्ष्मीबाई, खरोखर त्या सर्वांनी जर हे केलं, या ठिकाणी आपण पाहिलं पती पत्नी आणि त्यांचे आचार विचार हे जर काही शिकायचं असेल तर चिमणदादा आणि लक्ष्मीबाई यांच्याकडून शिकणं अत्यंत महत्वाचं आहे. आणि म्हणून तेच सांगतो, त्यांचे कष्ट, त्यांनी केलेले काबाड कष्ट आणि त्याच्यामुळे त्यांचं आज कुटुंब अत्यंत सधन आहे. त्यांची चार मुलं मुली हे अत्यंत वेगळे आहेत, सगळे त्यांची संस्कृती फार वेगळे आहे, त्यांचे आचार विचार हे देखील फार चांगले आहेत. आणि हे का तर आई वडिलांनी केलेले कष्ट हे त्यांच्या आज उपयोगी आलेले आहेत.
या मातेच्या जाण्यानं या परिवाराला जे दुःख झालं आहे त्या दुःखातून सावरण्याची परमेश्वर त्यांना शक्ती द्यावी. आज हे प्रथम पुण्यस्मरण या मातेचं, हा आज मोक्षाचा दिवस. या कुटुंबानं पिंडदानातून, अन्नदानातून आणि ज्ञानदानातून जे पुण्य केलं आहे ते पुण्य या मातेला मोक्ष मिळण्यासाठी आणि परमेश्वराच्या चरणी योग्य जागा मिळण्यासाठी या मातेच्या चरणी आपण सर्वजण अर्पण करूया.
आज आजींचं प्रथम पुण्यस्मरण आहे. 95 वर्ष आजींचं वय होतं, म्हणजे याच्यावर एक चांगलं आयुष्य, परिपूर्ण जीवन आजींनी व्यतीत केलं, पूर्ण केलं असं आपल्याला खरं तर म्हणता येईल. कारण की तो काळ वेगळा होता. खूप चांगलं चांगलं शुद्ध वातावरण, शुद्ध हवा, शुद्ध अन्न, शुद्ध पाणी, शुद्ध विचार, या सर्व गोष्टी त्या काळात होत्या. आणि म्हणून ही पिढी 95-100च्या आपण आकडे ऐकू शकतो. आत्ताच्या काळामध्ये, आत्ताच्या पिढ्यांमध्ये, आमच्या पिढ्यांमध्ये हे आकडे जर बघायला गेले तर ही कल्पना पण नाही करू शकत. तर असा तो काळ होता. खरं आजींचं कुटुंब बघितलं तर मोठं कुटुंब आहे. आमचे ठोंबरे परिवार, आमचे बाळासाहेब असतील, प्रभाकरराव असतील, भास्करराव असतील, पोपटराव असतील, हे ठोंबरे कुटुंब एक मोठं कुटुंब आहे पिंपरण्यातलं आणि कायम आपल्या बरोबर राहिलेलं आहे. कायम समाजामध्ये मोठं नाव असलेलं हे कुटुंब आहे. समाजामध्ये त्यांची एक मोठी पत आहे. हे असं एक कुटुंब आहे. त्यांची नातवांची पंतवांची संख्या जर बघितली, मला सांगितलं आजींना 15 नातू, नाती, 15 नातू आणि नाती आहेत. पंतू बघितलं तर जवळजवळ 18, 28 सगळे मिळून केवढी मोठी संख्या आहे. म्हणजे आजींनी हे कुटुंब वाढवलं, हे कुटुंब मोठं केलं. आणि विशेष म्हणजे आजींना एका पंथीचं लग्न देखील लग्नात सहभाग होण्याची संधी मिळाली. म्हणजे केवढे भाग्य, केवढे पुण्य त्यांना लाभलेलं आहे. परिपूर्ण जीवन त्यांनी व्यतीत केलेलं आहे. आजींच्या जाण्यामुळं खरं त्यांच्या संपूर्ण कुटुंबाला जे दुःख झालेलं आहे त्या दुःखामध्ये मी आपल्या सर्व त्या ठिकाणी सहभागी आहे, माझं कुटुंब सहभागी आहे. मी आपल्या सर्वांच्या वतीने, माजी मंत्री बाळासाहेब थोरात साहेबांच्या वतीने, माझ्या वतीने आजींना त्या ठिकाणी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. आणि
हे कुटुंब म्हणजे अत्यंत खडतर परिस्थितीमध्ये साहेबराव पाटील हे कुटुंब वाढवत असताना आमच्या भगिनी हे कुटुंब त्याला दिशा देत असताना 4 मुलं 2 मुली आणि अत्यंत म्हणजे त्यावेळेचा काळ म्हणजे भयान आणि अशाही परिस्थितीत एक अत्यंत आनंदी कुटुंब म्हणून मी माझ्या बालपणी पाहिलं. हे कुटुंब वाढवलं, त्याला दिशा दिली, नातू पंतू यापर्यंत त्यांनी चांगल्या प्रकारचे संस्कार या कुटुंबावरती घडवले आणि त्या एक वर्षापूर्वी आपल्यातून निघून गेले. खरं तर परमेश्वरानं त्यांना आदराचं स्थान द्यावं, त्यांच्या चरणाजवळ त्यांना निश्चितच भूषवावं आणि त्यासाठी अर्चनाताईंनी आपल्या सर्वांच्या वतीनं परमेश्वराकडे प्रार्थनाही केली आणि त्यांनी आपल्यालाही उत्तम प्रकारचं असं मार्गदर्शनही केलं. त्या वतीनं त्यांचा प्रवास आजचा हा भूतलावरचा संपत असताना आणि त्या स्वर्गवासी होत असताना त्यांना परमेश्वरानं आदराचं स्थान द्यावं आणि परत पुनर्जन्मानं त्यांना या कुटुंबात येऊन समाजाची सेवा त्यांच्या हातून घडावी अशीच आपल्या सर्वांच्या वतीनं प्रार्थना.
आम्ही सगळे क्लासमेट आहोत. प्रभाकर आहे, पोपट आहे, बाळासाहेब आहे, भास्कर आहे आणि आमची कुसुमताई, विमलताई, ह्या सगळ्या जोरव्याला शाळेत यायच्या. नदीतून सगळे यायचे, पूल नव्हता, बऱ्याच वेळेस पाऊस असायचा, पूर असायचा. अशा पुलातून इकडं शाळा नसल्यामुळे सर्वजण तिकडं येत असायचे. आणि माझे क्लासमेट असल्यामुळं आणि आईंचं खूप येणं जाणं होतं, चिमणदादांचं दादांकडं खूप येणं जाणं होतं, कायमचंच येणं जाणं होतं. दादांच्या पाठीशी ते ठोंबरे वस्ती नेहमीच राजकारणात समाजकारणात अतिशय पाठीशी होती. आणि अशा परिवारामधल्या मातोश्री लक्ष्मीबाई या गेल्या. मोठं दुःख आपल्या परिवाराला झालं. एक संस्कार त्यांनी संपूर्ण परिवाराला दिलेला आहे. आता एक ताई तांबे परिवारात आहे आणि एक टाकळी आहे. सर्व लांबून लांबून पाहुणे आलेले आहेत. त्यांचं आजोळ डोमेगावचं होतं, म्हणजे यांच्या आईचं आणि त्यांच्या आईचं माहेर हे डोमेगाव होतं श्रीरामपूरच्या पुढं. तर त्याही परिवारातले अनेक जण या ठिकाणी आलेले आहेत. मी मातोश्री लक्ष्मीबाई यांच्या आठवणी निश्चितपणे अनेक आहेत. या ठिकाणी हरिभक्त परायण अर्चनाताईंचं प्रवचन जोरात झालेलं आहे, पण मला यायला थोडा उशीर झाला. पण आता इथून पुढे ताई पर्यावरण पण सांगत जा. पर्यावरण बिघडलेलं आहे आणि अनेक कीर्तनकार आता पर्यावरणाचं सुद्धा चांगलं मार्गदर्शन करत असतात, तेही तुम्ही निश्चितपणे सांगत जा. मी मातोश्री लक्ष्मीबाई यांच्या स्मृतीला वंदन करते. या ठिकाणी आपल्या सर्वांचे मार्गदर्शक बाळासाहेब थोरात साहेब, डॉक्टर सुधीरजी तांबे, त्याचप्रमाणे आमदार सत्यजित तांबे, आपल्या संगमनेर तालुका आणि संगमनेर शहरातील नागरिकांच्या वतीने मातोश्री लक्ष्मीबाई ठोंबरे यांना मी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करते.
पोपट चिमणराव ठोंबरे, प्रभाकर चिमणराव ठोंबरे, भास्कर चिमणराव ठोंबरे, बाळासाहेब चिमणराव ठोंबरे, विमल तांबे, कुसुम जुंद्रे यांनी आपल्या आईला भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करत सर्वांचे आभार मानले. Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner.
गृहवस्तू भांडारमध्ये आपल्या लाडक्या मुलीच्या कन्यादानासाठी खास ऑफर. रुपये 85,000च्या पुढील भांडी आणि फर्निचर खरेदी करा आणि रुपये 25,000चे हनीमून पॅकेजचे मानकरी व्हा. यामध्ये इलेक्ट्रॉनिक्स वस्तूंचा समावेश नाही. अगदी कमी ग्राहकांमधून हनीमून पॅकेजचे मानकरी होता येईल. आणि हो, प्रत्येक बस्ता खरेदीवर आकर्षक ट्रॉली बॅग सुद्धा अगदी मोफत. त्वरा करा, ऑफर फक्त 20 एप्रिल ते 30 जून पर्यंत. नियम आणि अटी लागू. 7719047007, Sangamner.